बिबट्याच्या हल्ल्याचा थरार कॅमेऱ्यात कैद. सदुवरपेवाडी येथील प्रकार. महिन धरणाच्या परिसरात असलेल्या सदुवरपेवाडी येथील लक्ष्मण सावंत, यश कदम, आशिष कदम यांनी शेळ्यांचा कळप चरायला सोडला होता. यावेळी दबा धरून बसलेल्या बिबट्याने कळपावर हल्ला चढवीत शेळीला ठार मारली. यावेळी शेळ्या व इतर जनावरे सैरावैरा पळाली. हे पाहून शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र नेमका शेळीवर कोणत्या प्राण्याने हल्ला केला आहे हे समजू शकले नाही. यासाठी या शेतकऱ्यांनी जवळच झाडावर दोन मोबाईल बांधून मृतावस्थेत पडलेल्या शेळीवर स्थिर केला. काही वेळानंतर येथून पाहिले असता शेळी जागेवर नसल्याचे दिसून आले. यावेळी मोबाईल पाहिले असता यामध्ये बिबट्या शेळीला ओढत नेत असल्याचे चित्रीकरण मोबाईलमध्ये कैद झाल्याचे दिसून आले. दिवसाढवळ्या घडलेल्या या प्रकारामुळे शेतकऱ्यांमधून भीतीचे वातावरण पसरले आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.